नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या पुरुषाला तुमची आठवण कशी येईल यावर आपण सात नवीन स्टेप्स आणि अद्ययावत टिप्स शिकणार आहोत, ज्या नेहमीच प्रभावी ठरतात. तुम्हाला असं वाटतं का की तुमचा पुरुष दूर जाऊ लागला आहे? तुम्हाला चिंता आहे का की तो अधिक प्रमाणे कॉल किंवा टेक्स्ट करत नाही किंवा तो तुमच्याशी भेटण्यासाठी योजना करत नाही जशी तो आधी करत होता? तुम्हाला त्याला तुमचं विचार करायला आणि तुमची आठवण जास्त येऊ इच्छिते का? तर या टिप्स नक्कीच त्यांचं लक्ष वेधून घेतील आणि त्याला तुमच्यासाठी आसक्त करेल आणि तुमची आठवण येईल. आणि हे टिप्स सर्वात चांगले कार्य करतात जेव्हा तुम्ही त्यांना या क्रमाने करता. पहिलं पाऊल आहे म्हणजे त्याला तुमच्या भावना किंवा तुमचं त्याला मिस करणं याबद्दल बोलणं बंद करा. या पावलांचं स्पष्टीकरण. जर तुम्हाला असं वाटत असेल की तो जसा आधी बोलायचा किंवा वेळ द्यायचा तसं करत नाही, तर तुम्ही त्याच्याकडे अधिक लक्ष देण्याचा प्रयत्न करता आणि शेवटी त्याच्याशी याबद्दल बोलता. पण हा विषय पुन्हा पुन्हा काढल्यामुळे उलट परिणाम होतो. त्याला वाटू शकतं की तुम्ही नेहमी तक्रार करता किंवा नाखुश आहात, ज्यामुळे नातं आणखीन कठीण होतं. त्यामुळे तुमच्या भावना दडपून ठेवून त्यांचं लक्ष तुमच्याकडे पुन्हा कसं आकर्षित करायचं यावर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, तुम्हाला नात्यात सकारात्मक बदल करण्याची आणि त्याला तुमचं महत्त्व जाणवण्याची सुरुवात करतं. मित्रांनो, संवाद सुरू करण्यासाठी तुम्हीच नेहमी पुढाकार घेणं थांबवा. मित्रांनो, जर तुम्ही सतत कॉल किंवा मेसेज करून संभाषण सुरू करत असाल तर ते थांबवा. याचा अर्थ त्याला दुर्लक्ष करणं नाही, पण तुम्ही संवाद करणं सुरू करणारी पहिली व्यक्ती होणं थांबवायचं आहे. सकाळचं गुड मॉर्निंग मेसेज पाठवणं किंवा कॉल करणं थांबवा आणि त्याला पुढाकार घेऊ द्या. तुमच्या शांततेने त्यांना जाणवेल की काहीतरी वेगळं आहे आणि तो स्वतःहून संपर्क साधेल. जेव्हा तो कॉल किंवा मेसेज करतो तेव्हा लगेच प्रतिसाद देऊ नका. काही वेळ थांबा. त्यामुळे त्याला जाणवेल की तुम्ही व्यस्त आहात आणि फक्त त्याच्या कॉलची वाट बघत नाही आहात. हे पाऊल त्याला तुमचं महत्त्व जाणवण्यास आणि तुमच्या अभावाची जाणीव होण्यास मदत करतं. त्यानंतर मित्रांनो, त्याला तुमचं महत्त्व जाणवण्यासाठी काहीतरी खास द्या. जेव्हा तुम्ही चिंतेत असता की काहीतरी बरोबर नाही किंवा त्याचं वागणं बदललं आहे, तेव्हा तुमच्या संभाषणावर, वागण्यावर आणि ऊर्जा पातळीवर परिणाम होतो. तुमच्या निराशा किंवा तणावामुळे त्याला तुमच्यासोबत वेळ घालवणं कमी मजेदार वाटू शकतं, जे तुम्हाला टाळायचं आहे. तुम्हाला असा सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारायचा आहे ज्यामुळे तो तुमच्याशी जोडलेला आणि आकर्षित वाटेल.
त्याला आठवणीत राहील असं काहीतरी खास आणि मजेदार अनुभव निर्माण करा, ज्यामुळे तो तुमच्यासोबतच्या आनंददायक क्षणाची आठवण काढेल. तुमचं वागणं हलकं, मजेदार आणि आत्मविश्वासपूर्ण ठेवा. निराशा, तणाव किंवा असुरक्षिततेचा भास होऊ देऊ नका. अशा प्रकारे तुम्ही त्याला तुमच्या उपस्थितीची आणि तुमच्याशी असलेल्या नात्याची किंमत जाणवायला लावू शकता. तुमचं ध्येय त्याला जाणवावं की फक्त तुम्हीच त्याच्या आयुष्यात असं काहीतरी खास देऊ शकता जे इतर कुठेच मिळणार नाही. त्यानंतरच मित्रांनो, अजून एक स्टेप सांगते, ते म्हणजे तुमच्या आयुष्याला प्राधान्य द्या आणि त्याच्या प्रत्येक विनंतीला हो म्हणणं थांबवा. तुम्ही नेहमी त्याच्या मागणीवर उपलब्ध असाल तर त्याला तुमचं महत्त्व जाणवत नाही. त्याच्या अचानक केलेल्या योजनांना हो म्हणण्याऐवजी कधीकधी नाही म्हणणं सुरू करा. यामुळे त्याला कळेल की तुम्ही व्यस्त आहात आणि तुमचं स्वतःचंही स्वतंत्र जीवन आहे. त्याला हे जाणवू द्या की तुमच्या आयुष्यात इतर लोक आणि उपक्रम आहेत जे तुम्हाला महत्त्वाचं वाटतं. तुमच्या जुन्या सवयींना या मैत्रमैत्रिणींना वेळ द्या. नवीन छंद जोपासा किंवा स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे. जर त्याने अचानक कॉल करून भेटायचं म्हटलं तर सॉरी, आधीच काही ठरलं आहे असं सांगायला मागे पुढे पाहू नका. यामुळे त्याला जाणवेल की तुमचा वेळ आणि आयुष्य महत्त्वाचं आहे आणि जर तो तुमच्यासोबत वेळ घालवायचा ठरवतो तर त्याला त्यासाठी नियोजन करावं लागेल. त्याला तुमचं स्वातंत्र्य आणि स्वतःच्या आयुष्यावर ताबा जाणवायला हवा, जे त्याला तुमचं अधिक आकर्षण वाटायला लावेल. मित्रांनो, थोडं गूढ राहा. तुमचं संपूर्ण वेळापत्रक आणि आयुष्य पूर्णपणे उघड करू नका. तुमच्या दैनंदिन आयुष्यातील प्रत्येक छोट्या गोष्टींबद्दल त्याला सांगायची गरज नाही. याचा अर्थ खोटं बोलणं किंवा गोष्टी लपवणं नाही, पण फक्त प्रत्येक गोष्ट तपशिलावर शेअर करणं टाळा. जर तुम्ही तुमच्या पालकांसोबत जेवायला चालला तर फक्त सांगा की तुम्ही जेवायला जात आहात. कोणासोबत जात आहेत हे तुम्हाला तो विचारल्याशिवाय सांगायचं नाही. त्याला तुमच्या वेळेला आणि तुमच्या नात्याला महत्त्व द्यायला शिकवा. जर त्याने शेवटच्या क्षणी भेटायचं म्हटलं आणि तुमचं आधीच काही ठरलं असेल तर तुमचे आधीचे नियोजित कार्यक्रम रद्द करू नका. अशा प्रकारे तुम्ही त्याला कळवता की तुमचं आयुष्य भरभराटीचं आहे आणि तुमच्या वेळेचं महत्त्व आहे. गूढ राहण्यामुळे तो तुमच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची इच्छा धरतो आणि हे नात्यात आकर्षण टिकवण्यास मदत करतं. त्याला तुमच्याबद्दल उत्सुकता आणि आकर्षण वाटत राहील आणि त्याला वाटेल की तो तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग होण्यासाठी प्रयत्न करायला हवा. योग्य वेळी त्याच्याशी स्पष्ट चर्चा करा.
जर तुम्ही सुरुवातीची पाच पावलं योग्यरित्या पाळली असतील तर तो तुमच्या झालेल्या बदलांची नक्कीच दखल घेईल. यामुळे तो अधिक प्रेमळ होईल, त्याचं वागणं पुन्हा पूर्वीसारखं होईल किंवा तो तुमच्याशी या बदलांबद्दल चर्चा करू इच्छित असेल. ही वेळच योग्य असेल आणि तुम्हाला या विषयांवर चर्चा करण्याची गरज असेल. या चर्चेत तुम्ही तुमच्या अपेक्षा आणि नात्याबद्दलच्या गरजा स्पष्टपणे मांडल्या पाहिजेत. तुमच्या गरजांची तडजोड करू नका, कारण दीर्घकालीन नातं टिकण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तो तुमचं महत्त्व जाणवून असेल आणि त्याला नात्यात सुधारणा करायची असेल तर ही चर्चा फलदायी होईल. त्याला नात्यातील आपल्या जबाबदाऱ्या समजावून द्यायच्या आहेत आणि तुमच्या अपेक्षांबाबत तो गंभीर आहे का हे ठरवायचं आहे. योग्य चर्चेमुळे नात्यात स्पष्टता आणि स्थिरता येऊ शकते. जर नातं तुमचं अपेक्षांप्रमाणे कार्यरत नसेल तर ते सोडून जाण्याची तयारी ठेवा. मित्रांनो, जर तो तुमचं प्रेम, काळजी आणि नात्याबद्दलचा सन्मान दाखवत नसेल तर स्वतःशी प्रामाणिक राहा आणि परिस्थिती स्वीकारा. स्वतःला फसवू नका की तो बदलेल किंवा परिस्थिती सुधारेल. बहुतेक वेळा गोष्टी आणखीनच बिघडतात. लोक फक्त तेव्हा बदलतात जेव्हा त्यांना खरोखर बदलायचं असतं किंवा त्यांना बदलण्याची गरज भासते. त्याला जाणवू द्या की जर त्यानं सुधारणा केली नाही तर तो तुम्हाला गमावू शकतो. ही गोष्ट शब्दांनी सांगायची गरज नाही. तुमचं वागणं आणि आत्मविश्वास हेच त्याला दाखवेल. जर तुम्ही नात्यात तडजोड करत राहिलात किंवा त्याच्या अनुकूल वागण्याचा प्रयत्न करत राहिलात तर तो तुमचं महत्त्व कधीच जाणवणार नाही. हे करणं कठीण असू शकतं, पण दीर्घकालीन आनंदासाठी गरजेचं आहे. जर तो खरोखर तुमच्यावर प्रेम करत असेल तर त्याला हे लक्षात येईल की तुम्हाला गमावं त्याच्यासाठी खूप मोठं नुकसान आहे. हे त्याला सुधारण्यासाठी आणि नातं टिकवण्यासाठी प्रेरणा देईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपण भेटूया अशीच आणखीन एका नवीन माहितीमध्ये.